वाशीम जिल्ह्यामध्ये मेरी पॉलिसी मेरा हात तसेच प्रधानमंत्री पीक विमा योजना नुक्कड नाटक सादरीकरण. दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी वाशीम जिल्ह्यामध्ये मेरी पॉलिसी मेरे हात तसेच नुक्कड नाटक सादरीकरण करण्यात आले. मेरी पॉलिसी मेरे हात MPMH वितरण करून नुक्कड नाटकद्वारे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. केंद्र शासनाच्या कार्यक्रमाअंतर्गत नुक्कड नाटकाच्या माध्यमातून पीक विमा जनजागृती करण्यात आली असून केंद्र शासनाच्या टोल फ्री क्रमांक 14447 संबंधी व क्रॉप इन्शुरन्स ॲपबद्दल माहिती देण्यात आली. रब्बी हंगाम विमाधारक शेतकऱ्यांच्या पॉलिसी वितरित करण्यात आल्यात. यावेळी गावातील सरपंच, इतर ग्रामपंचायत सदस्य, गावचे कृषी सहाय्य व सर्व गावकरी मंडळी, त्याचबरोबर भारतीय कृषी विमा कंपनीचे तालुका प्रतिनिधी अनंता अंभोरे, पवन जायभाये, चंद्रशेखर राठोड, निखिल सरनाईक, स्वामी भुजबळ उपस्थित होते.